ह्या बांधणीच्या चपला आहेत, ह्याचा सेनापती शेप आहे हा, आणि ह्याचं शिवण वगैरे खूप छान आहे. हे सगळं हाती शिवण आहे. गावाला रानावनात जावं लागतं रात्री अपरात्री, जंगली जनावरं पळवून लावण्यासाठी किंवा त्या जवळ येऊ नये म्हणून ह्याचा आवाज फार कर्कश असतो. गाव रिंगा वगैरे मारलेल्या आहेत, रिंगा आहे, भोवरी आहे, ह्याला पाणका, ह्याला पाणका म्हणतात, पाणका आहे.
हां
ही सेनापती कापशी आहे. याच्या वेण्यांचं काम बघा, वेण्यांचं काम खूप युनिक येते, असं अतिशय नाजूक आणि कलाकुसरीचं काम आहे.
हां
ती आपल्याला काही प्रॉब्लेम असला, याची वादी तुटली, अंगठा निघाला किंवा पट्टा कमी जास्त करायचा आहे, लूज झाली वापरून, तर ह्या घट्ट करता येतात, वादी बदलता येते, अंगठे बदलता येतात. पाच ग्राम वजनामध्ये येईल. ह्याचं काम बघा, ह्याचे टाके बघा, याचे शिवण बघा, काम खूप सुंदर आहे याचं आणि वजनाला खूप हलकी. तुम्ही हे सगळं वाद्या लेस हाताने कापलेले आहेत, हे सगळं विणलेलं आहे, ह्याला शिवण आहे, याला बंटू शूज म्हणतात. बंटू फोममध्ये आहे, फोममध्ये असल्यामुळे ह्याचं फिनिशिंग खूप छान आहे. फंक्शनला वापरण्यासाठी अतिशय योग्य चपला आहेत, कारण ड्रेस खूप हेवी असेल, त्याच्यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं हवं असेल तर ही स्टोन वर्कची तुम्हाला मोजडी मिळेल. लेस कोल्हापुरीमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आणि खूप सारे कलर आहेत. आता हे नवीन कलर बनवलेले आहेत, डिझाईन पण खूप छान आहेत. शिवण आहे, ह्या शिवलेल्या चपला आहेत, ह्याला प्लॅटफॉर्म हिल आहे, ह्याला अंडर हिल म्हणतो आपण, आणि खालीवरती सगळं चामडं आहे. हे वेण्यांचं काम बघा, ह्या सगळ्या हाती वेण्या आहेत वगैरे, हे विणलेलं आहे, हे सगळं हाताने विणलेलं असतं. ह्याच्यामध्ये ही अशी डिझाईन आहे.
पण डेली यूजसाठी महिलांना जर मोजडी हवी असतील ना तर ह्याही मिळतील तुम्हाला.
लहान मुलांच्या मोजड्या आहेत, ह्या कपड्यामध्ये आहेत, ह्याचं पण काम खूप छान आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो दादर वेस्टला. आता लग्न सराई सुरू झालेली आहे आणि लग्न सराईमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना कोल्हापुरी चप्पल घालायला आवडते. हीच कोल्हापुरी चप्पल कधी कधी मार्केटमध्ये घेताना फसण्याची शक्यता असते. तर आज आपण अशा शॉपमध्ये जाणार आहोत इथे कोल्हापुरी चप्पल एकदम होलसेल रेटमध्ये मिळते. ह्यांच्याकडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत फक्त अडीचशे रुपयापासून तुम्हाला ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल मिळेल. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही समोर बघू शकता हे दादर रेल्वे स्टेशन आहे. तिथे तुम्ही वेस्ट साईडला आलात ना तर तुम्हाला सुविधा जवळ यायचं आहे. त्या सुविधाच्या ना सरळ तुम्ही चालत आलात ना तर तुम्हाला नक्षत्र मॉल दिसेल. त्याच्या समोरचा रस्ता क्रॉस करून पाच ते दहा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावर ना तुम्हाला सरळ चालत यायचं आहे. आणि हा जो रस्ता जातो ना हा रानडे रोड आहे. तिथेच हे विक्रम ज्वेलर्स आहे, जयश्री शॉप आणि तिकडे वामनहरी पेठे आहे. त्याच्याबरोबर समोरच हे अरविंद चप्पल मार्ट म्हणून शॉप आहे जिथे तुम्हाला होलसेल रेटने सर्व कोल्हापुरी चप्पल मिळतील. तर चला बघूया आतमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती. आपण आता आलेलो आहे अरविंद चप्पल मार्ट इथे. हे ह्यांचा ॲड्रेस बघू शकता, रानडे रोड, विक्रम ज्वेलर्स समोर, दादर पश्चिम. आणि ह्यांच्याकडे आहे ना सेनापती, पेपर कापशी, पेशवाई, संकेश्वरी, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ना लेडीज जेंट्स दोन्ही प्रकारच्या, तसंच लहान मुलांच्या पण चप्पल तुम्हाला इथे ना बघायला मिळतील. हे बघा. तर चला बघूया आपण ह्यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल आहेत आणि त्याची प्राइस किती आहे ती.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे आणि आपण किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
नमस्कार, माझं नाव हरीश आगवणे. हा व्यवसाय आमचा खूप पूर्वीपासून चालत आलेला आहे. या दुकानाला जवळजवळ पन्नास एक वर्ष होऊन गेले आणि त्याच्या आधीपासून आमचा व्यवसाय चालू आहे.
पन्नास वर्ष झाली आहेत.
पूर्वी आमचं होलसेलचं वगैरे होतं, नंतर मग आम्ही रिटेल क्षेत्रामध्ये आलो.
आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल मिळतात?
आपल्याकडे विविध प्रकारच्या कोल्हापुरी चप्पल्स आहेत. म्हणजे अगदी साधारण ज्यांना पहिल्यांदा फर्स्ट टाइम यूज करतोय किंवा फंक्शनसाठी वगैरे हवेत त्यांच्यासाठी हे अगदी चारशे रुपयापासून चालू झालेल्या कोल्हापुरी चप्पल आहेत, फक्त फोर हंड्रेडपासून, फक्त चारशे रुपयापासून.
हा, चारशे रुपयापासून आहेत.
ह्या डायमेट आहेत, ह्या डायनी बनवल्यामुळे ह्याचं मेकिंग चार्ज फार कमी पडतात. त्याच्यामुळे हे ज्यांना अगदी कमी वापरायचे आहेत किंवा फंक्शन पुरते वापरायचे आहेत त्यांच्यासाठी हे एकदम योग्य चप्पल आहे. एकदम
मस्त चप्पल आहे ही. अशी कुठल्या सदऱ्यावरती वगैरे घालण्यासाठी पण एक नंबर आहे.
एकदम छान वाटणार, सदऱ्यावरती जीन्सवरती वगैरे खूप छान वाटेल ही. आणि फक्त चारशे रुपयापासून कोल्हापुरी चालू आहे. त्यानंतर ह्या अशा शिवलेल्या चप्पल आहेत, ह्या शिवणीच्या चप्पला आहेत, ह्या पाचशे रुपयापर्यंत येतील तुम्हाला, फक्त फक्त पाचशे रुपयाला येतील.
पाचशे रुपयापासून आहे.
हो, ह्या स्किनसाठी खूप चांगल्या आहेत. कुठलीही चामड्याची चप्पल ह्या स्किनसाठी खूप चांगली असते. ह्याच्यामध्ये घाम मुरतो, पाय थंड राहतात. आता उन्हाळा येतोय, उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी पण ह्या खूप चांगल्या आहेत चपला. ह्या विविध डिझाईनच्या कोल्हापुरी चपला आहेत. आता ह्या बांधणीच्या चपला आहेत, ह्याचा सेनापती शेप आहे हा, आणि ह्याचं शिवण वगैरे खूप छान आहे. हे सगळं हाती शिवण आहे. ह्याच्यामध्ये साईज आपल्याला सात नंबरपासून अकरा नंबरपर्यंत येते, सात ते अकरापर्यंत येते,
सात ते अकरा पर्यंत मिळेल. आणि जर कोणाला त्याच्यापेक्षा जास्त हवी असेल तर मिळते का?
ते मिळते, पण त्यासाठी ऑर्डर करावी लागते.
ऑर्डर द्यावी लागते.
पण अकरा नंबर बसून जाते. ह्या फुल साईजच्या चपला आहेत.
हा
ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळतील, वेगवेगळे रंग मिळतील आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
हा म्हणजे जर कुठला कलर आपल्याला हवा असेल तो इथे अवेलेबल होईल.
हवा असेल तर कलरही करता येईल, सगळे कलर अवेलेबल आहेत. चपला ह्या लाईट कलरमध्ये येतात, ह्याला आपण डार्क करू शकतो,
म्हणजे आपण तुम्ही स्वतः कलर करता, त्याचे काय वेगळे एक्स्ट्रा चार्जेस वगैरे लागतात का?
स्वतः कलर करतो. नाही, त्याचे एक्स्ट्रा काही चार्जेस नाहीत. तुम्ही आमच्याकडे चप्पल घेतली तर त्या तुम्हाला कलर करून मिळतील. तुम्हाला जसा कलर हवा तसा करून मिळेल.
कलर करून मिळेल.
Light brown, dark brown, even black सुद्धा करायचं असेल तर तुम्हाला ब्लॅक पण करून मिळेल. ह्या घेऊ जाड चपला. ही आवाजवाली चप्पल आहे, ही अतिशय दणकट आणि जाड चप्पल आहे.
हा,
ह्याची किंमत फक्त बावीसशे रुपये, फक्त बावीसशे रुपयाला येईल.
बावीसशे रुपयाला आहे.
ह्याचं वजन बघा, एक किलोची एक चप्पल आहे, पण एकदम वजनदार चप्पल आहे.
हा, हेवी आहे वजन, मस्त आहे चप्पल.
त्याच्यामध्ये ही आवाज नाही येणार. बऱ्याच जणांना आवाज नको असतो.
हा,
त्या दणकट चपलांमध्ये सुद्धा ह्या वजनदार चपलांमध्ये ही आवाज नाही येणारी चप्पल. ह्याचंही वजन खूप आहे, हेवी आहे, थिकनेस खूप चांगला आहे ह्याचा. ही चप्पल अडीच ते तीन वर्ष चालते एकदा घेतली तर.
अडीच ते तीन वर्ष.
रेग्युलर वापरली तरी चालेल, रेग्युलर वापरण्यासाठी आहे. त्याच्यानंतर ह्या कुरुंदवाडीमध्ये आहेत. ह्या पॅटर्नचं नाव कुरुंदवाडी आहे. हे बारीक पट्ट्यांचं डिझाईन आहे, ह्याचं पण काम खूप सुंदर असतं. ह्या कुरुंदवाडी चपला, त्याच्यामध्येही सगळ्या साईज अवेलेबल आहे.
खूप व्हरायटी आहे तुमच्याकडे कोल्हापुरी चप्पलमध्ये.
व्हरायटी खूप आहेत, अनेक व्हरायटी आहेत. ह्या सगळ्या बांधीव जोड्या आहेत. त्याच्यानंतर ही बघाल तुम्ही, ही तीन तळी पाच शिलाईची चप्पल आहे.
ह्याची किंमत फक्त अकराशे रुपये.
अकराशे रुपयाला ही ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल आहे.
अकराशे रुपयाला. ही ह्या सगळ्याच ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल आहेत, पण सगळ्या आम्ही बांधून घेतो. त्यातल्या त्यात ही दणकट चप्पल आहे, ही पाच शिलाईची चप्पल आहे, पाच शिवणीची आणि तीन तळी चप्पल आहे.
हा,
ह्याची किंमत मार्केटमध्ये खूप आहे, आपल्याकडे फक्त अकराशे रुपये, फक्त अकराशे रुपयाला येणार.
अकराशे रुपयाला मिळेल. आणि याच्यामध्ये साईज कितीपर्यंत मिळेल?
ह्याच्यामध्ये साईज सहा पासून अकरा नंबरपर्यंत अवेलेबल आहे, सहा ते अकरा नंबर मिळू शकते त्याच्यामध्ये.
सहा ते अकरा. आणि जास्त हवं असेल तरी मिळू शकते ना?
त्याच्यानंतर ह्या सेनापती कापशीमध्ये, त्याच्यानंतर ह्या आवाजवाल्या चपला आहेत, ह्या सगळ्या आवाजवाल्या चपला आहेत.
हा,
ह्याच्यामध्ये ह्या खूप साऱ्या डिझाईन्स आहेत.
हे विंचू चप्पल बोलतात.
आपण याला विंचू चप्पल म्हणतो.
हा
गावाला रानावनात जावं लागतं रात्री अपरात्री, जंगली जनावरं पळवून लावण्यासाठी किंवा त्या जवळ येऊ नये म्हणून ह्याचा आवाज फार कर्कश असतो. गावाला जेवढा एकांत असेल त्याच्यामध्ये हा आवाज खूप उठून येतो आणि खूप आवाज असतो याला,
हा, ही बघा आवाज येतोय. हे गावाला वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहे, पण आता इथे लोक स्टाईल म्हणून सुद्धा घालतात.
त्याचे आवाज खूप येतात. हो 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 हो
<laughs>
इथे तर खूप फेमस आहे ही चप्पल. मुंबईमध्ये हल्ली फंक्शनसाठी खूप वापरतात.
या तऱ्हेने अशी ही चप्पल असणार आहे. जर तुम्हाला कलर करून हवे असतील ना,
हे हे कच्चे कलर आहेत, पिवळे कलर आहेत, ह्याला ब्राऊन करता येईल. ब्राऊन मध्ये सुद्धा अनेक कलर आहेत.
हे बघा या कलर मध्ये तुम्हाला जर नॉर्मल कलर हा आहे, जर हा नको असेल तर ना या कलर मध्ये पण तुम्ही करून कलर करून घेऊ शकता त्यांच्याकडनं.
त्याच्यानंतर आपण बघाल की ही आवाज नाही येणारी नॅचरल कलरची ही पेशवाई चप्पल, पेशवाई चप्पल.
हिला कुठली बोलतात चप्पल? पेशवाई.
हो, ही पेशवाई आहे.
मस्त आहे चप्पल एकदम.
ह्याचं काम खूप सुंदर आहे, ह्याचं काम खूप छान आहे.
हे सदऱ्यावरती किंवा शेरवानीवरती वगैरे मस्त वाटेल.
सदऱ्यावरती वगैरे खूप छान वाटणार. आणि ह्या टिकाऊ चपला आहेत, खूप टिकतात ह्या.
हे डेली यूज साठी पण वापरू शकतो का?
डेली वेअर सुद्धा करू शकता. हौशी लोक हे घेतातच, रोज वापरायला खूप चांगलं आहे. ही त्याच्यामध्ये महाराजा चप्पल, महाराजा पेशवाई त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये साईज वेगवेगळे मिळणार तुम्हाला.
महाराजा. ह्याच्यामध्ये पण साईज वेगवेगळ्या मिळून जातील. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस फक्त बाराशे रुपये, बाराशे रुपयाला येणार.
बाराशे रुपयाला आहे. आणि ह्या ही कशी आहे?
आणि ही तुम्ही घेणार तर ही सोळाशे रुपयाला आहे, सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल, ह्याच्यामध्ये ह्या हेवी चपला आहेत, ह्यांचं काम खूप छान आहे, ह्याचं वर्क खूप जबरदस्त आहे. रिंगा वगैरे मारलेल्या आहेत, रिंगा आहे, भोवरी आहे, ह्याला पाणका, ह्याला पाणका म्हणतात, पाणका आहे.
हा
ह्या चपलांचं काम बघा, अतिशय रेखीव चपला आहेत, सुंदर काम आहे ह्याच्यावरती.
हा, डिझायनिंग बघा त्या चप्पलवरती किती आहे.
ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या डिझाईन्स येतात,
हे बघा, असे पुढे बघा, हे बघा असे गोंड्या टाईप आहे. मस्त आहे एकदम चप्पल. आणि शिलाई बघा एकदम मजबूत आहे, सोल पण एकदम जाड आहे. हे असे लागत वगैरे नाही ना?
अजिबात लागत नाहीत. ह्या फर्स्ट टाइम वापरताना फक्त थोडासा ओला हात देऊन वापरायचा आहे. घाम आल्यानंतर घाम मुरून ह्या सॉफ्ट होतातच, पण तोपर्यंत लागू नये म्हणून फक्त सुरुवातीला ओला हात द्यायचा ह्याला.
हा,
आतमध्ये पट्ट्यांना पाण्याचा ओला हात लावलात की ह्या फार सॉफ्ट होतात आणि जसा घाम मुरेल तशा ह्या आणखीन सॉफ्ट होत जातात, सॉफ्ट होत जातात.
सॉफ्ट होता, सॉफ्ट सॉफ्ट होत जातात त्या.
ह्याच्यामध्ये ह्या डिझाईन्स आहेत.
हम्म, बावीसशे रुपयाला आहे ही.
ह्याची किंमत फक्त बावीसशे रुपये, फक्त बावीसशे रुपयाला आहे,
बावीसशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि बाहेर ही महाग असणार, इथे तुम्हाला
एकदम कमीत कमी रेंजमध्ये. बाहेर बाहेर खूप प्राईस आहे ह्याची, पण माझ्याकडे फक्त बावीसशे रुपयाला मिळेल.
बावीसशे रुपयाला मिळेल.
त्याच्यामध्ये ही एक चप्पल आहे, ह्याचंही काम खूप छान आहे. ही फक्त दोन हजार रुपयाला आहे आपल्याकडे.
दोन हजार रुपयाला आहे ही. बघा किती मस्त आहे, डिझायनिंग बघा कशी आहे मस्त.
ही अस्सल मसडीमध्ये चप्पल आहे, ह्याचं काम खूप सुंदर आहे.
आणि दिसायला पण बघा किती मस्त वाटते. आणि चप्पल पण एकदम अशी हेवी आहे आणि एकदम शिलाई वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा ह्याची
या कोल्हापूरच्या नामवंत कारागिरांकडून बनवलेल्या चपला आहेत या. याचं काम खूप सुंदर आहे.
आपल्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही चालते ना?
हो, दोन्ही होतं. आवाजवाली सुद्धा चप्पल आहे. सेम पेशवाईमध्ये ही आवाजवाली सुद्धा चप्पल आहे.
पेशवाई.
ह्याच्यामध्ये आवाजवाली सुद्धा आहे, ह्याचा आवाज येणार.
ही चालताना आवाज येणार.
हो, ही सेनापती कापशी आहे. याच्या वेण्यांचं काम बघा, वेण्यांचं काम खूप युनिक येते.
हा,
असं अतिशय नाजूक आणि कलाकुसरीचं काम आहे. तीन लेसची एक वेणी बनते. वेणी इतकी लहान आहे तर विचार करा लेस किती लहान बनवावी लागत असेल त्याची.
मस्त आहे एकदम आणि दिसायला पण एकदम चांगलं वाटते.
ह्याचं अतिशय सुंदर काम आहे, दिसायला एकदम सुंदर. ह्याची किंमत फक्त अठराशे रुपये, फक्त अठराशे रुपये.
अठराशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण साईज सगळे अवेलेबल आहेत.
साईज सगळ्या अवेलेबल आहेत, सगळ्या अवेलेबल. त्याच्यानंतर आपण ह्या बघू शकतो, ह्या संकेश्वरी चपला.
ही पण मस्त आहे
आपण जसं मगाशी म्हणाला तर संकेश्वरी, तर ही संकेश्वरी चप्पल आहे.
संकेश्वरी. हा,
याचा थिकनेस बघा, ही एक किलोची एक चप्पल आहे. याचं काम बघा, याचा थिकनेस बघा. ह्याची किंमत फक्त सोळाशे रुपये, फक्त सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला ही चप्पल बघा आणि हेवी पण आहे चप्पल, एकदम हेवी आहे.
याचं शिवणकाम हे सगळं हाताने केलेलं आहे, इतकं जाड हाताने शिवावं लागतं. याचं थिकनेस बघा, ही टाके खालीपर्यंत आलेले आहेत आणि याचे एकदम नाजूक टाके मारलेले आहेत, बारीक.
हे आतमध्ये अशी शिलाई वगैरे बघा, अशी वरून अशी दिसते आहे आणि एकदम मजबूत चप्पल आहे.
हे सगळं कलाकुसरीचं काम आहे.
सोल वगैरे बघा त्याचा, हे बघा. हे आपलं डेली यूज साठी वापरू शकतात.
हो हो, अगदी ह्या रोज वापरू शकता. रोज वापरलं तरी तीन ते साडेतीन वर्ष याला काही होत नाही.
साडेतीन वर्ष.
हो
मला एक विचारायचं आहे की जर ह्याला का जर काय प्रॉब्लेम वगैरे झाला तर तुम्ही रिपेअरिंग वगैरे पण करून देता का?
हो, आम्ही रिपेअर पण करून देतो. ह्या चपलांना काही प्रॉब्लेम असला, याची वादी तुटली, अंगठा निघाला किंवा पट्टा कमी जास्त करायचा आहे, लूज झाली वापरून, तर ह्या घट्ट करता येतात, वादी बदलता येते, अंगठे बदलता येतात, रिपेअरिंग सुद्धा होतात.
म्हणजे रिपेअरिंगही करता येते.
पेपर कापशी अगदी पन्नास ग्राम वजनामध्ये येईल.
पेपर कापशी
ह्याचं काम बघा, ह्याचे टाके बघा, याचे शिवण बघा, काम खूप सुंदर आहे याचं आणि वजनाला खूप हलकी. तुम्ही हातात घेऊन बघा, पन्नास ग्राम वजनाची असते.
एकदम हलकी आहे ही.
म्हणजे अगदी हौसेने कोल्हापुरी वापरायचं आहे,
हे डेला डेलीसाठी पण घालायला मस्त आहे, ऑफिसला वगैरे घालण्यासाठी पण चांगले आहेत ना.
ह्या रेग्युलर वापरू शकता. ह्या ॲक्च्युली ह्याचं नावच कार टू कार्पेट चप्पल आहे. ह्या पातळ चप्पला आहेत आणि ह्या रेग्युलर तुम्ही वापरता येतील. ज्यांना कोल्हापुरी चप्पल वापरायची हौस आहे, कोल्हापुरी वापरायची आहे पण त्यांना वजनदार चपला नको आहे, जड नको आहे आणि अगदी सॉफ्ट चप्पल हवे, तर त्यांच्यासाठी ही खूप ही खूप सुंदर चप्पल आहे.
हा, मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे.
ह्याचं काम खूप युनिक आहे, सॉफ्ट आहे आणि अतिशय वजनाला हलकी, वापरायला मजा येणार, खूप सुंदर वाटणार, खूप सुंदर आहे.
हे सदऱ्यावरती वगैरे पण लग्न कार्याला वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहे किंवा डेलीसाठी पण वापरू शकतो आपण.
फंक्शन फंक्शनसाठीही आणि ज्यांना हौसेने कोल्हापुरी वापरायचं आहे पण पाय वगैरे दुखतात त्यासाठी वापरू शकत नाही, त्यांच्यासाठी ही खूप सुंदर चप्पल आहे.
मस्त आहे एकदम. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची किंमत फक्त आठशे पन्नास रुपये, आठशे पन्नास.
आठशे पन्नास रुपयाला.
कोल्हापुरीमध्ये आपण बघू शकतो ह्याचंही काम फार सुंदर आहे. ह्याचं जे काम आहे हे सगळं वाजा लेस हाताने कापलेले आहेत, हे सगळं विणलेलं आहे, ह्याला शिवण आहे. ह्याला बंटू शूज म्हणतात, बंटू हाफ शूज म्हणतात त्याला.
बंटू बंटू हाफ शूज
हो, हे बंटू हाफ शूज आहेत. आणि ह्याच्यामध्ये सेम बघाल तर तुम्ही हे बॅनर्जी हाफ शूज आहेत. ह्याच्यामध्ये दोन कलर येतात ह्याला, हां, ह्याच्यामध्ये दोन कलर येतात.
बॅनर्जी दोन येतात.
हे पण सगळं हाती काम आहे आणि हे सगळं विणलेलं आहे, हे सगळं विणकाम हाताने केलं जातं. ह्याची किंमत फक्त पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये.
पाचशे पन्नासला. म्हणजे हे डेली यूज साठी पण आपण वापरू शकतो.
हे रेग्युलर यूज पण करू शकता.
हे ऑफिसला वगैरे घालण्यासाठी पण चांगले आहेत ना, जीन्स वरती वगैरे वापरू शकतो किंवा लग्न कार्यांना पण वापरू शकतो.
हो हो हो, वापरू शकता. जीन्सवरती वगैरे खूप छान वाटतात, वापरू शकता, खूप सुंदर वाटतात.
आणि एकदम मजबूत आहे बघा. ही बघा, कुर्ता धोतीवरती वापरू शकतो.
कुर्त्यावरती, धोतीवरती वगैरे पण या खूप चांगल्या वाटतात.
साडेपाचशे रुपयाला मिळेल तुम्हाला ही.
फक्त पाचशे पन्नास रुपये.
हे बघा,
सँडल्स येतात सेम मध्ये, हा पाठीमागे पट्टा असलेली सँडल्स आहे, ह्याच्यामध्ये इलास्टिक असतं, ग्रीपला खूप छान बसतात.
हां,
ह्या सँडलची किंमत फक्त सहाशे रुपये, फक्त सहाशे रुपये.
हे सहाशे रुपयाला आहे. हे बघा, जर तुम्ही अशी पण नॉर्मल सँडल घेतात त्यापेक्षा ही मस्त आहे आणि मजबूत सुद्धा आहे. ही बघा, अशी शिलाई वगैरे बघा बा-, बाटून आणि सोल बघा आणि दिसायला पण किती मस्त वाटते. ज्यांना कोल्हापुरी चप्पल घालायला आवडते, हे डेलीसाठी पण तुम्ही अशा कोल्हापुरी चप्पल ऑफिसला वगैरे पण घालू शकता, डेली यूजसाठी वापरू शकता किंवा लग्न कार्याला पण तुम्ही वापरू शकता.
हो हो वापरू शकता, वापरू शकता.
मस्त आहे ही, शेरवानीवरती किंवा अशी सदऱ्यावरती पण मस्त वाटेल. हे बघा, ह्याच्याकडे किती व्हरायटी आहे बघा डेली यूजसाठी पण.
आता आपण जेंट्स मोजड्यांकडे वळू. सध्या ह्याचं ट्रेंड खूप छान आहे, अतिशय सुंदर वाटतात पायामध्ये. हे फोममध्ये आहे, फोममध्ये असल्यामुळे ह्याचं फिनिशिंग खूप छान आहे. फंक्शनला वापरण्यासाठी अतिशय योग्य चपला आहेत, कारण ह्या फोमच्या आहेत, आतमध्ये स्पंजचं कोटिंग आहे, अजिबात दुखणार नाही, लागणार नाही, चावणार नाही. खाली फायबर सोल आहे, त्याच्यामुळे स्लिप करण्याची काही भीती नाही. वजनाला हलके आहेत, दिसायलाही खूप सुंदर आहेत. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आहेत, सगळ्या बाहेर लावणं शक्य नाही आहे, पण ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स येतात, कलर येतात.
हे बघा किती व्हरायटी आहे बघा यांच्याकडे. खूप व्हरायटीमध्ये तुम्हाला अशा मोजडी मिळतील. अं, काय प्राइस आहे, कितीपासून स्टार्ट आहे त्या?
ह्याची किंमत फक्त साडेचारशे रुपये, फक्त साडेचारशे रुपयाला मिळणार आहे.
साडेचारशे रुपयाला. मस्त आहे एकदम बघा, हे साडेचारशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
अतिशय कमी किमतीमध्ये ह्या रेंजमध्ये तुम्हाला मिळत आहेत, फक्त चारशे पन्नास रुपयामध्ये ह्या मिळतील. ह्या सगळ्या जोधपुरी चपला आहेत, जोधपुरी जुती आपण म्हणतो ते, अतिशय सुंदर काम.
दिसायला बघा किती मस्त वाटतात. ह्याच्यामध्ये साईज कुठपर्यंत मिळेल?
ह्याच्यामध्ये साईज सहा नंबर पासून अकरा नंबर पर्यंत येते, सहा ते अकरा सगळ्या साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सहा ते अकरा पर्यंत मिळेल. सगळे अवेलेबल आहेत.
हो. मोजड्यांकडे, ह्या मोजड्यांचं काम बघा, ह्या रबर सोलमध्ये येतात, ह्याचं काम बघा किती युनिक आहे.
हा,
आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, काम खूप सुंदर आहे.
मस्त आहे बघा एकदम.
शेरवानीवरती वापरण्यासाठी, इंडो वेस्टर्नवरती वापरण्यासाठी सध्या हा शेप खूप चांगला चालला आहे.
एक
ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स, व्हरायटी, कलर वगैरे येतात आणि नेहमी नवीन नवीन पॅटर्न्स आपल्याला अवेलेबल मिळतील. आणि ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त चारशे रुपये, फक्त चारशे रुपयामध्ये लग्नामध्ये वापरण्यासाठी, इंडो वेस्टर्नवरती, शेरवानीवरती वापरण्यासाठी, इव्हन प्लेन कुर्ता वगैरे असेल.
चारशे रुपयाला ही मोजडी आहे. हे लग्नाला वगैरे घालण्यासाठी मस्त वाटेल ना, शेरवानीवरती वगैरे.
आता हे राऊंड शेपचं ट्रेंड आहे, खूप छान चाललं आहे, एकदम सॉफ्ट आतमध्ये असणार, लागण्याचं काही शक्यता नाही आहे आणि खूप छान चपला आहेत ह्या आणि अतिशय कमी किमतीत फक्त आणि फक्त चारशे रुपयात आपल्याला मिळेल.
आणि आतमध्ये एकदम असं सॉफ्ट आहे, त्यामुळे ते लागणार सुद्धा नाही. चारशे रुपयाला या मिळतील. बघा किती व्हरायटी आहे मोजडीमध्ये पण यांच्याकडे. हे बघा, तुम्हाला जशी हवी ना मोजडी त्या टाईपमध्ये यांच्याकडे दोन्ही प्रकारच्या मोजडी तुम्हाला इथे लग्न कार्यासाठी मिळतील.
तसंच ह्या रेग्युलर मोजडी आहेत, ह्या पण आपल्याकडे नेहमी अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आपल्याला अवेलेबल मिळतील. आणि ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त साडेतीनशे, तीनशे पन्नास रुपये, फक्त साडेतीनशे रुपये, अतिशय कमी किमतीमध्ये चांगली क्वालिटी.
साडेतीनशे रुपयाला आहे. मस्त आहे ते आपण, आणि दिसायला पण एकदम मस्त वाटतात.
तसंच त्याच्याबरोबर तुम्हाला जर अगदी ड्रेस खूप हेवी असेल, त्याच्यावरती तुम्हाला स्टोन वर्कचं हवं असेल तर ही स्टोन वर्कची तुम्हाला मोजडी मिळेल. त्याच्यावरती स्टोन वर्क आहे, हा ब्रॉच लावलेला आहे. ह्याची किंमत फक्त आणि फक्त चारशे रुपये, फक्त चारशे रुपयामध्ये अतिशय अतिशय कमी किमतीमध्ये अतिशय सुंदर मोजडी.
चारशे रुपयाला. हे लग्न कार्याला नवरदेवाला वगैरे घालण्यासाठी मस्त आहे एकदम.
ह्याचं वर्क बघा, फक्त चारशे रुपयात येईल.
हे बघा, इथे असे पुढे असे डायमंड वगैरे असं गोंडा वगैरे लावलेला आणि अशी सगळी अशी हिऱ्यांची डिझायनिंग केलेली आहे. किती मस्त वाटते बघा ही मोजडी.
मध्ये तुम्ही बघाल खूप साऱ्या व्हरायटीज आहे आणि अतिशय कमी किमतीमध्ये, म्हणजे होलसेलला आम्ही ज्या प्राईसमध्ये देतो त्याच प्राईसमध्ये रिटेल ठेवलेला आहे. खूपच कमी किमतीमध्ये मी तुम्हाला मोजडा देईन. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, डिझाईन्स आहेत, अतिशय कमी किमतीमध्ये.
बघा किती मोजडीमध्ये वेगवेगळे असे पॅटर्न आहे त्यांच्याकडे आणि लग्न सराईसाठी मस्त आहेत.
पण ह्या खास फंक्शनसाठी बनवलेल्या आहेत आणि सॉफ्ट चपला आहेत.
हा,
ह्या खास फंक्शनसाठी बनवलेल्या आहेत, फोममध्ये आहेत, त्याच्यामुळे ह्याचं फिनिशिंग खूप छान आहे आणि तुम्हाला फंक्शनसाठी एकदम छान चपला आहेत.
छान चप्पल आहे,
यात आपण बघूया सगळ्या लेडीज कोल्हापुरी चप्पल्स आहेत. लेडीज कोल्हापुरीमध्ये खूप साऱ्या डिझाईन्स आणि खूप सारे कलर आहेत. आता हे नवीन कलर बनवलेले आहेत, डिझाईन पण खूप छान आहेत. हे बघा, अतिशय सुंदर कलर आहेत, पायामध्ये खूप छान वाटतात, पायामध्ये उठून दिसतात. ह्या अस्सल कापशी चपला आहेत, कोल्हापुरी चपला आहेत. ह्याचं शिवण आहे, ह्या शिवलेल्या चपला आहेत.
कोल्हापुरी आहे.
ह्याला प्लॅटफॉर्म हिल आहे, ह्याला अंडर हिल म्हणतो आपण. आणि खालीवरती सगळं चामडं आहे. हे वेण्यांचं काम बघा, ह्या सगळ्या हाती वेण्या आहेत. ह्याच्यामध्ये हा ऑलिव्ह ग्रीन कलर आहे, डार्क ग्रीन आणि ब्राऊनचं कॉम्बिनेशन आहे. हा मरूनमध्ये चप्पल आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये कलर हे तीनच मिळतात का?
ह्याच्यामध्ये कलर तुम्ही म्हणाल तर हा जो कलर येतो तो असा पिवळा येतो.
नॉर्मल कलर येतो,
नॉर्मल कलर जो गावाहून येतो तो पिवळा येतो. पिवळ्या कलरला आपण ब्राऊन करू शकतो, डार्क ब्राऊन करू शकतो, ऑलिव्ह ग्रीन करू शकतो, ब्लॅक करू शकतो, रेड करू शकतो.
म्हणजे पाच सहा कलर अवेलेबल आहेत, इन्क्लुडिंग प्राइस मध्येच आहे.
तुम्हाला तुम्हाला जसा कलर हवा तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे त्याच प्राईसमध्ये. आणि ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त पाचशे पन्नास. फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला हे अस्सल कोल्हापुरी चपला इथे मुंबईत मिळतील अतिशय कमी किमतीमध्ये, फक्त पाचशे पन्नास रुपयामध्ये.
पाचशे पन्नास रुपयाला. मस्त आहेत एकदम. लेडीजसाठी पण खूप ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत. ह्याच्यामध्ये फ्लॅट आहेत, हिलवाले आहेत, अनेक वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
आणि साईज काय मिळून जाईल?
ह्याच्यामध्ये साईज पाच नंबरपासून नऊ नंबरपर्यंत आहे.
पाच ते नऊ आहे. आणि पण जास्त कोणाला हवी असेल तरी मिळेल का?
पाच ते नऊ आहे. नऊ नंबर जी आहे ती फुल साईजच आहे, ती दहाला सुद्धा बसून जाईल. इव्हन एवढे मोठे साईज आहेत त्या. ही नऊ नंबरची आहे, याचं साईज बघा,
हा, मस्त आहे. आणि चप्पल पण मस्त वाटते.
ही दहाला सुद्धा बसेल अशी साईज आहे ती. ह्या फुल साईजमध्ये येतात चपला. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डिझाईन्स, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्याच्यामध्ये. अतिशय सुंदर युनिक चपला आहेत ह्या. त्यांचं वेण्यांचं वगैरे काम बघा, त्यांचं वर्क बघा, खूप छान आहेत काम याचं. त्यांचे वेगवेगळे कलर येतात.
ही पण बघा किती मस्त वाटते.
ह्याच्यामध्ये फ्लॅट पण आहेत, फक्त ह्या फ्लॅटमध्ये आहेत, हिलमध्ये आहेत, तुम्हाला जसं हवं तसं मिळेल.
हे डेली यूज साठी वापरू शकतात का?
ह्या रोज वापरायच्या चपला आहेत, ह्या रेग्युलर यूज करा, स्किनसाठी खूप चांगल्या आहे, घाम मुरतात, पाय थंड राहतात.
रेग्युलर
आता उन्हाळा येतो, वापरण्यासाठी खूप छान चपला आहेत, अतिशय सुंदर चपला आहेत.
उन्हाळ्यात मस्त आहेत या वापरण्यासाठी. घाम वगैरे असेल तर आतमध्ये
हो, आणि नऊवारीवरती वापरण्यासाठी वगैरे ह्या अस्सल कापशी कोल्हापुरी चपला आहेत. ह्या तुम्हाला अगदी कमी किमतीत मिळतील.
महिला नऊवारी साडीवरती वगैरे पण घालू शकतात.
हो हो,
हे ड्रेसवरती वगैरे पण वापरू शकतात का?
ड्रेसवरती वापरू शकतात. पैठणीसाठी हल्ली हा जो ग्रीन कलर वगैरे आहे तो खूप छान चालला पैठणीवरती वापरण्यासाठी.
पैठणीवरती. हे बघा, ही पण किती मस्त वाटतंय बघा.
असं काम बघा,
कलर बघा, कलर तर एक नंबर वाटतोय हा. आणि हे बघा यात
हे कलर तुम्हाला बाहेर कुठेच मिळणार नाही.
कलर बघा यांच्याकडे वेगवेगळे. आणि तुम्हाला जो कलर हवा आहे ना त्या इन्क्लुडिंग प्राइस मध्ये तुम्हाला करून मिळेल. आणि प्रत्येक चप्पलची अशी शिलाई बघा, या सगळ्या ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल आहेत. ह्या कितीपासून स्टार्ट आहेत तुमच्याकडे महिलांसाठी?
ह्या सगळ्यांची किंमत सेमच ठेवलेली आहे. ह्याची किंमत फक्त पाचशे पन्नास रुपये आहे.
हे बघा, ही कुठली तुम्ही महिला चप्पल घ्या तुम्ही, ही तुम्हाला साडेपाचशेच रुपयाला मिळेल.
कोणतीही चप्पल घ्या, खूप साऱ्या डिझाईन्स
आणि प्रत्येक कोल्हापुरी चप्पलची डिझायनिंग बघा, सगळ्या वेगवेगळ्या कोल्हापुरी चप्पलीची डिझायनिंग आहे आणि एकदम सॉफ्ट आहे, त्यामुळे कसं डेली यूजसाठी पण तुम्ही वापरू शकता आणि दिसायला पण एकदम सुंदर वाटतात. हे बघा,
आहेत. त्याच्यानंतर ह्या ह्या आम्ही स्वतः इथे बनवतो मुंबईमध्ये. ह्याचं पण काम खूप सुंदर आहे. ह्या रोज वापरण्यासाठी खूप छान चपला आहेत. ह्याचं शिवण पण जे आहे कानाचं ते शिवलेलं आहे, म्हणजे इथे बटन वगैरे मारलेलं असतं त्या टाईपच्या नाही आहेत ह्या. आणि ह्याचं काम खूप सुंदर आहे. खाली डार्क ब्राऊनमध्ये आहे. ह्याला सोल लावलेला आहे पाठीमागे, म्हणजे ह्या स्लिप पण नाही करत.
सोल लावलेला आहे.
आणि ह्या रोज वापरला तरी वर्षभर ह्याला काय होत नाही.
आणि जर कोणाला सोल नको असेल तर
ह्याच्यामध्ये सोल नको असेल तर काढता येतं, म्हणजे समजा हिल नको असेल ना तर आपल्याला काढता येते ती.
हा
ह्याच्यामध्ये फ्लॅटपेक्षा हिलवाल्या खूप जास्त चालतात.
हिलवाले चांगला आहे.
हो. आणि ह्या टिकाऊ आहेत, मजबूत आहेत. आणि ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. हा सिल्वर आहे, गोल्डन आहे आणि कॉपर आहे. कॉपर कलर
हा कॉपर कलर आहे, मस्त वाटतंय बघा, ही पण मस्त वाटते
अतिशय सुंदर चप्पल आहे आणि रोज वापरण्यासाठी फंक्शनलाही वापरू शकता, डेली वेअर करू शकता.
आणि मजबूत पण आहे.
अतिशय मजबूत चप्पल आहे.
कितीला आहे, काय प्राइस आहे याची?
ह्याची किंमत फक्त सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये.
सहाशे पन्नास, साडेसहाशे रुपयाला तुम्हाला ही चप्पल मिळेल. बघा किती मस्त आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन कलर अवेलेबल आहेत, सिल्वर, गोल्डन, कॉपरमध्ये मस्त आहेत.
आणि कॉपर.
या डेली यूजसाठी महिला वापरू शकतात. इथे महिलांसाठी पण भरपूर व्हरायटी आहे तुम्हाला चप्पलमध्ये.
ह्या मोजडी आहेत, ह्या जोधपुरी जुती आहेत, ह्या जोधपूरहून येतात.
हा,
ह्या फोममध्ये आहेत, ह्या सॉफ्ट असतात, आतमध्ये स्पंज कोटिंग आहे, खाली फायबर सोल आहे, ह्या स्लिप करत नाहीत. हल्ली हल्ली नऊवारीवरती पण मोजडी खूप वापरल्या जातात.
या मोजडी आहेत लेडीजसाठी,
ड्रेसवरती, हो, पंजाबी सूट ड्रेसवरती वगैरे तुम्हाला छान वापरता येतील ह्या. ह्या सॉफ्ट आहेत. ह्याची किंमत फक्त तीनशे पन्नास रुपये, साडेतीनशे रुपयाला.
साडेतीनशे रुपयाला आहेत. हे बघा मस्त असे गोंडे वगैरे पण लावलेले आहेत मोजडीला. या जोधपुरी मोजडी आहेत महिलांसाठी.
ह्याच्यामध्ये डिझाईन,
हे बघा कलर पण बघा, कलर तर एक नंबर आहेत. हा कलर बघा किती मस्त वाटतोय, हाही छान आहे. ह्याच्यामध्ये किती दोन कलर मिळतील का?
ह्याच्यामध्ये हे दोन, हा तिसरा कलर आहे.
अजून एक आहे, तिसरा कलर आहे, तीन कलर मध्ये मिळतील.
हां,
हे बघा तिन्ही बघा किती दिसायला मस्त वाटतात, कलर एक नंबर वाटतायत. हे महिला ड्रेसवरती वगैरे घालायला मस्त आहेत या मोजडी. हे बघा ह्याच्यामध्ये साईज कितीपर्यंत?
ह्याच्यामध्ये साईज पाच नंबरपासून नऊ नंबरपर्यंत, पाच ते नऊ पर्यंत तुम्हाला साईज अवेलेबल आहे, साईज मिळून जातील.
पाच ते नऊ पर्यंत मिळून जाईल.
याची किंमत फक्त साडेतीनशे रुपये, फक्त साडे.
साडेतीनशे रुपयाला आहे.
त्याच्यानंतर ह्या लेदरच्या मोजडी आहेत. ह्या मोजडी चामड्याच्या आहेत. ह्याला शिवण आहे, आतमध्ये चामड्याचं अस्तर आहे.
चामड्याचे आहेत,
ह्याची किंमत फक्त सातशे पन्नास रुपये, सेवन फिफ्टी.
साडेसातशे रुपयाला आहे.
साडे शिवण वगैरे हे विणलेलं आहे, हे सगळं हाताने विणलेलं असतं. ह्याच्यामध्ये ही अशी डिझाईन आहे.
मस्त आहे बघा, हे सगळं हँडवर्क केलेलं आहे आणि दिसायला पण बघा किती मस्त वाटत आहे, ह्याला खूप मेहनत लागत असेल.
हे खूप मेहनतीचं काम आहे. हे सगळं हाताने शिवण केली जाते. ह्याची शिवण असते, हे थ्रेडिंग सगळं हाताने केलेलं आहे, सगळं हँडवर्क आहे.
हे बघा किती मस्त आहे ही
हे अस्सल जोधपुरी जुती आहेत, फक्त सातशे पन्नास रुपयाला.
जोधपुरी आहे, साडेसातशे रुपयाला आहे.
ह्या तुम्हाला रोजही वापरता येतील. ह्या तुम्ही डेली वेअर करू शकता. फक्त ह्याला असं सोल लावून घ्यावं लागेल. हे सोल आमच्याकडे लावून मिळेल.
डेली यूजसाठी असं सोल लावून घ्यावं लागेल,
जर असं सोल लावलं तर ह्या वर्षभर टिकतात, ह्याला काही होत नाही, वर्षभर खूप चांगलं टिकतात.
डेली यूज वापरू शकतो.
ह्याचं थ्रेडिंग बाहेर असतं तर त्याच्यामुळे हे झिजू नये म्हणून सोल लावायचं आहे.
हां,
जर इथे सोल लावलं तर हे थ्रेडिंग झिजत नाही आणि ह्या निघत नाहीत, खूप छान टिकतात. ह्या वर्षभर तुम्हाला वापरता येतील.
मग हे सोल लावायचे काय चार्जेस वेगळे असतात का?
सोल लावायचे फक्त दीडशे रुपये एक्स्ट्रा चार्ज लागतील. पाठीमागे पाठीमागे दहा एम एमचं आणि पुढे तीन एम एमचं टायरचं सोल लागेल, त्याच्यामुळे स्लिप होत नाहीत आणि ह्या टिकतात खूप चांगल्या.
दीडशे रुपये एक्स्ट्रा चार्ज लागणार.
ऑफिसला यूज करायचं आहे, ज्यांना डेली वेअर करायचं आहे मोजडी, तर त्यांनी ह्या लेदरच्या मोजडी घेऊन जर ह्यांना सोल लावलं, सोल तर तुम्ही कुठेही लावू शकता, आमच्याकडेही लावून मिळेल, पण सोल लावलं तर ह्या वर्ष वर्ष ह्याला काही होत नाही, वर्षभर टिकण्यासारख्या मोजडी आहेत.
हां हां, आणि दिसायला पण एकदम मस्त वाटतायत त्या.
अतिशय सुंदर मोजडी आहेत. सुद्धा खूप छान वर्कवाल्या डिझाईनवाल्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप छान छान वर्क येतात. ह्या फंक्शनला यूज करण्यासाठी, लग्नसराईमध्ये आता वापरण्यासाठी खूप छान मोजडी आहे. ह्याची किंमत अशा वर्कमध्ये तुम्हाला फक्त साडेचारशे रुपयाला पडतील, चारशे रुपयाला येतील तुम्हाला,
हे साडे चारशे रुपयाला, ह्या वरची लाईन चारशे रुपयाला आहे का?
चारशे रुपयाला.
आणि ह्या साडेचारशे रुपयाला,
ह्या चारशे, ह्या पाचशे, साडेचारशे ह्या रेंजमध्ये.
ह्या पाचशे रुपयाला, साडेचारशे. मस्त आहेत बघा हे. असं पण डेली यूजसाठी महिलांना जर मोजडी हवी असतील ना तर ह्याही मिळतील तुम्हाला. एकदम मस्त वाटत आहेत दिसायला.
ह्या मोजडी बघा, ह्याचं पण काम खूप सुंदर आहे. ह्या तुम्हाला फक्त चारशे रुपयाला येतील, फोर हंड्रेडला.
चारशे रुपयाला.
ह्याचं वर्क बघा खूप छान आहे, ह्याचं सोल वगैरे पण खूप चांगलं आहे. आणि असं हँडवर्कवाल्या मोजड्या हव्यात तुम्हाला, ह्या पण खूप सुंदर काम आहे ह्याचं, सोल वगैरे पण खूप छान आहे ह्याचं.
हा,
ही तुम्हाला साडेचारशेला येईल फक्त, फक्त चारशे पन्नास.
ही पण साडेचारशेला. हे बघा मस्त आहे बघा, हँडवर्क बघा याचं, दिसायला पण किती मस्त वाटतंय बघा.
मल्टी शेड आहे, व्हाईटवरती वर्क आहे त्याचं.
हे डेली यूजसाठी वगैरे वापरू शकतो का?
हो, रेग्युलर यूजला ह्या कमी टिकतील, कारण हे सगळं कपड्यामध्ये आहेत.
कमी टिकतील. हा,
ह्या फॅन्सी मोजडी आहेत, हेवी ड्रेस असतात खूप भारीतले, त्याच्यासाठी कार्यात वापरण्यासाठी खूप छान, लग्नात वापरण्यासाठी खूप छान आहे.
हेवी ड्रेस म्हणजे लग्न कार्याला वगैरे ह्या वापरण्यासाठी चांगल्या आहेत.
ह्या लहान मुलांच्या मोजड्या आहेत, ह्या कपड्यामध्ये आहेत, ह्याचं पण काम खूप छान आहे. मुलांसाठी खूप सुंदर मोजडी आहेत ह्या.
हा,
ह्या एक वर्षापासून म्हणजे अगदी आठ महिन्याच्या मुलांपासून आपल्याला मोठ्या मुलांपर्यंत ह्या सगळ्या मोजडी अवेलेबल आहेत.
ह्या काय प्राइस आहे याची?
ह्याची किंमत फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये.
अडीचशे रुपयाला आहे. हे लहान मुलांसाठी मस्त आहे, म्हणजे असं लग्न कार्याला वगैरे पण हे लहान मुलांना घालू शकतात.
हो, खूप छान आहेत त्या आणि खूप सेल होतो याचा चांगला.
हा,
स्कूलचे फंक्शन वगैरे असतात त्याच्यासाठी पण खूप जण घेऊन जातात.
जर थोडं मोठी साईज जरी हवी असेल तर मिळू शकते का?
तरी पण ती अडीचशे रुपयालाच येईल. याच्यामध्ये मोठ्या मुलांपर्यंत अगदी आठ ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलांच्या आपल्याकडे अवेलेबल आहे,
आठ ते नऊ वर्षाच्या मुलांपर्यंत असे तुम्हाला मोजडी अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे.
ते सेम प्राइस असते का?
आठ सात वर्षाच्या मुलांपर्यंत सेम प्राईस आहे, त्याच्यानंतर फक्त पन्नास रुपये वाढतात पुढे,
सहा म्हणजे अडीचशे रुपये सात वर्षाच्या मुलांपर्यंत आहे आणि नंतर मग पन्नास रुपये आठ वर्षाचा असेल तर तीनशे रुपयाला मिळते.
वाढ वाढतात त्या तीनशे रुपयापर्यंत जातात. त्याच्यानंतर ह्या लहान मुलींच्या मोजडी आहे, त्याची किंमत पण अतिशय कमी आहे, फक्त अडीचशे रुपयाला येतील.
हा,
ह्याचं वर्क खूप छान आहे, मल्टी शेडमध्ये आहेत, सगळ्या ड्रेसवरती चालतील.
अडीचशे रुपये. म्हणजे लहान मुलांसाठी पण तुमच्याकडे खूप व्हरायटी आहे. ही पण बघा किती मस्त वाटते आहे.
ही पण अडीचशे रुपयाला.
फक्त अडीचशे रुपये.
बघा किती व्हरायटी आहे बघा लहान मुलांसाठी पण यांच्याकडे.
या अगदी
मुलांसाठी मुलींसाठी दोन्ही प्रकारच्या मोजडे यांच्याकडे मिळतात.
या अगदी सहा ते आठ महिन्याच्या मुलींपासून मोठ्या मुलींपर्यंत अवेलेबल आहे.
सहा ते आठ वर्षाच्या मुलींपासून म्हणजे अवेलेबल आहेत.
हो, अवेलेबल आहे.
मस्त आहे एकदम.
या मोठ्या मुलींच्या आहेत.
हे किती वर्षाचे आहेत?
ही सात वर्षाला येईल.
सात वर्षाच्या मुलींचे. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे. बघा मस्त असं मण्यांचे डिझायनिंग वगैरे.
सात वर्षाच्या पुढे तीनशे रुपयाला येईल.
सात वर्षाच्या पुढे जर असेल ना तर तीनशे रुपयाला तुम्हाला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या अशा डिझायनिंग मध्ये आहेत त्यांच्याकडे. तुम्ही इथे स्वतः आलात ना तर इथे येऊन बघून तुम्ही कोल्हापुरी चप्पल असू दे किंवा मोजडी असू दे ना, तुम्ही इथे येऊन बघून घ्या, कारण इथे ना खूप व्हरायटी आहे बघण्यासारखी.
या मुलांच्या मोजडी आहेत ब्राऊनमध्ये, याच्यामध्ये ब्लॅक पण मिळेल.
हा
ह्याची किंमत फक्त तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे. मस्त आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सहा वर्षाच्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत ह्या मिळतील.
सहा वर्षाच्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत बारा वर्षाच्या मुलांपर्यंत मिळतील.
बारा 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 वर्षाच्या मुलांना. आणि व्हॉट्सअपवरती पण ऑर्डर करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे, मी आता तो देईनच, पण व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला जी साईज हवी ती साईज, ती डिझाईन आम्ही तुम्हाला कुरिअर करू. कुरिअरचे चार्जेस एक्स्ट्रा असतात, ते फक्त आम्ही शंभर रुपये घेऊ. फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला कुरिअर केलं जाईल. त्याचा वरती जो काही खर्च येईल तो आम्ही स्वतः करू. भारतभर तुम्हाला हवं तिथे कुरिअर केलं जाईल.
हा
पॅकिंगचा चार्ज वगैरे सगळं त्या शंभर रुपयामध्येच इन्क्लुडिंग असेल.
इन्क्लुडिंग असते.
फक्त शंभर रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतील चप्पलच्या चार्जपेक्षा. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला कुरिअर केलं जाईल.
आणि जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही होलसेलने पण करता का?
हो, होलसेलनेही देतो. ॲक्च्युली आमची प्राईस ही आहे अतिशय कमी ठेवलेली आहे. आता मी रिटेल पण करतोय तर अगदी होलसेल प्राईसमध्येच करतोय. त्यातूनही जरी कोणाला माल हवा असेल तर आम्ही तो पुरवू. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून थोडेफार कमी होतील, पण तो बल्कनी लार्ज स्केलमध्ये घ्यावा लागेल.
लार्जमध्ये का? त्याचे रेट्स वेगळे असतील का?
त्याचे रेट थोडे फरक पडेल त्याच्यामध्ये.
थोडं कमी असतील.
हो.
मित्रांनो यांच्या एका शॉपमध्ये बघा जेंट्ससाठी किती व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल आणि तुम्हाला जो कलर हवा आहे तो कलर तुम्हाला त्या इन्क्लुडिंग प्राइसमध्येच मिळेल. तुम्हाला जेंट्ससाठी जरी कोल्हापुरी चप्पल हवी आहे, या सगळ्या ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल आहेत. तसेच मोजडी जरी हवी आहे लेडीजसाठी पण यांच्याकडे ना खूप व्हरायटी बघायला मिळेल. हे बघा किती व्हरायटी आहे लेडीजसाठी. जर लेडीजसाठी मोजडी जरी हवी असतील ना त्या पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तसेच वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला अशा मोजडी लेडीजसाठी मिळतील. लहान मुलांसाठी पण हे बघा अशा मोजडी वगैरे आहेत मुलांसाठी मुलींसाठी. तसे कोल्हापुरी चप्पल वेगवेगळ्या प्रकारच्या ना कोल्हापुरी चप्पल ह्यांच्याकडे एकदम होलसेल रेटने तुम्हाला मिळतील. तुम्ही इथे स्वतः जर आलात ना तर इथे येऊन बघून घेऊ शकता. जर तुम्हाला इथे यायला जरी जमत नसेल तर भारतभर कुरिअर होते ह्यांच्याकडे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला ना जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे एकदम ना रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ना सगळ्या कोल्हापुरी चप्पल होलसेल रेटने मिळतील. शॉपचं पूर्ण डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तर तुम्ही इथे जरूर या. तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.